चांदवड तालुक्यातील पाणी प्रश्नासाठी पाणी संघर्ष समितीचे सोमवारी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण. पाणी संघर्ष समितीचे चांदवड तालुक्यातील नागरिकांना पत्रकार परिषदेतून आवाहन. चांदवड तालुक्याची कायमस्वरूपी दुष्काळी तालुका अशी ओळख असून या प्रश्नी राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ऑगस्टमध्ये नार पार गिरणा प्रकल्प मंजूर केला. सदर प्रकल्प तापी खोऱ्यासाठी आहे आणि त्यात चांदवड तालुक्यातील तापी खोऱ्यातील 35 गावांचा समावेश नसल्याने नाराज झाल्याने तालुक्यातील तरुणांनी या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी चांदवड तालुका पाणी संघर्ष समितीची स्थापना केली. परंतु वेळोवेळी एक महिन्यापासून संघर्ष समितीने आमदार डॉक्टर राहुल आहेर तसेच तालुक्यातील सर्वच लोकप्रतिनिधी यांच्याशी संपर्क साधून चर्चा करून सुद्धा तोडगा निघत नसल्यामुळे 2 ऑक्टोबर रोजी बैठक घेऊन सर्वानुमते निर्णय घेतला की सरकारपर्यंत तहानलेले चांदवड तालुक्याचा पाणी प्रश्न पोहोचवण्यासाठी सर्वसामान्य जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभावी असणारे माध्यम म्हणजेच एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करणार आहे. चांदवड तालुका पाणी प्रश्न संघर्ष समिती या संदर्भात अधिक माहिती दिली आहे. येत्या सोमवारी 7 ऑक्टोबर रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण चांदवड गणूर चौफुलीवरील विश्रामगृहाचे पुढे आठवडे बाजाराच्या दिवशी करण्याचे जाहीर केले असून या लाक्षणिक उपोषणास चांदवड तालुक्यातील शेतकरी व सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून या उपोषणात तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन पाणी संघर्ष समितीचे सदस्य विजय जाधव व तुकाराम सोनवणे यांनी केले आहे. यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट भरत ठाकरे, सचिव शरद पवार, अक्षय माकुनो, विजय कुंभारडे, रिजवान घासी, तुकाराम सोनवणे, विजय जाधव, शंभूराजे खैरे, कैलास कोतवाल, अशोक ठाकरे, जगन यशवंते व संघर्ष समिती आदी उपस्थित होते.
चांदवड तालुका हा कायम दुष्काळी तालुका आहे. हे पाणी संघर्ष समिती स्थापन करण्यामागचं कारणच एक आहे की यापूर्वी चांदवड तालुक्याला कायम पाण्याचं आम्ही दाखवलं गेलं, त्यावर भरपूर निवडणुका लढवल्या गेल्या, परंतु आता नारपारचा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये देखील चांदवड तालुका वंचित ठेवलेला आहे. म्हणून गोदावरी खोऱ्याचं आरक्षण चालू आहे आणि ते आरक्षण जर आता झालं नाही तर पुढे भविष्यात चांदवड तालुक्याला कायम दुष्काळच पाहावा लागेल. म्हणून आम्ही तो भविष्यातला धोका ओळखून ही पाणी संघर्ष समितीने सरकारकडे जर आता हे नियोजन केलं नाही, सरकारकडे पाणी संघर्ष समितीने पाठपुरावा केला नाही तर भविष्यात चांदवड तालुका हा कायमचा दुष्काळी राहील. म्हणून त्यासाठी हे जन आंदोलन आम्हाला करायचं आहे आणि भविष्यात चांदवड तालुक्याला त्या नारपार योजनेतून पाणी आरक्षित झालं पाहिजे, त्यासाठी हा आमचा लढा आहे. आणि
चांदवड तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्याच्या प्रश्नावर पाणी प्रश्न जो आहे तो गंभीर आहे. गेली अनेक दशके पाहता चांदवडचा पाणी प्रश्न सुटावा यासाठी 1983 साली फक्त चांदवड तालुक्यासाठी पुणेगावची निर्मिती झाली. परंतु पुणेगाव धरणाची निर्मिती झाल्यानंतर त्यापासून निघणाऱ्या कालवा यावर फक्त 53 किलोमीटरपर्यंत शेती सिंचन धरलेलं आहे आणि पुढचा भाग जो आहे का दरसवाडीपासून पुढील फक्त 5 पाझर तलाव होते आणि येवल्याचे फक्त 11 पाझर तलाव होते. दुर्दैव असं आहे का या पुणेगावची निर्मिती चांदवडसाठी झालेली असताना चांदवडचे 11 व येवल्याचे 11, चांदवडचे 5 व येवल्याचे 11 पाझर तलाव धरलेले असताना मित्र हो का या तालुक्यातले फक्त 5चं 6वं धरण वाढत नाही आणि येवल्याचे 11चे 40 पाझर 36 पाझर तलाव आणि 3 लपा तलाव वाढले. म्हणजे या तालुक्यातलं सत्ताधारी काय पण विरोधी सुद्धा लोकांचं काम काय आहे ना का या पाणी प्रश्नाकडे पाहायचं. तर या प्रश्नाकडे आता जो पुणेगाव परसूरपर्यंत आलेला आहे त्यावर जर याला परसूर नाला ते पांझर नदी, आपलं कळकी नाला म्हणू आपण, गोदावरी खोऱ्यामध्ये असलेलं कळकी नाला यापर्यंत जर पाटचारी केली तर आमचे अधिकही 10 ते 15 पाझर तलाव भरण्याचं नियोजन होऊ शकतं. आणि याची वेळोवेळी माहिती आम्ही फार तटकरे साहेबांपासून, पाटबंधारे मंत्री तटकरे साहेब असताना मुंबईला 200-200 लोक स्वतःच्या भाकरी घेऊन बांधून त्यांच्याकडे भेटायला गेलो. स्वतः झिरवळ साहेबांनी दिवसभर आम्हाला दिला. सर्व लोकांना या आम्ही तटकरे साहेबांना दिलेल्या पत्रान्वये महत्त्वाचं म्हणजे याचं खाजगी सर्वेक्षण केलं, त्यानंतर शासनाला पत्र दिलं. शासनाच्या पत्र दिल्यानंतर ते मुख्य अभियंता उत्तर महाराष्ट्र प्रदेश जलसंपदा विभाग नाशिक यांच्याकडे आलं. यांच्याकडनं संबंधित विभागाला येऊन त्याचं सर्वेक्षण झालं का जे परसूरचं पाणी कळकी नदीमध्ये बाय ग्रॅव्हिटी जातं. मग असं असताना आमच्या तालुक्यातले 10 ते 15 पाझर तलाव भरत असताना ते भरण्याचं नियोजन का नाही? तर या तालुक्यातले या मतदारसंघातल्या राजकीय इच्छाशक्तीचा अभाव यामागे आहे. म्हणून हा प्रश्न गेल्या म्हणजे मी एक लोकप्रतिनिधी म्हणून डॉक्टर आहेर साहेबांना नाही त्रास देणार, किंवा त्यांच्या विरुद्ध बोलणार नाही, पण आज तागायत समजा सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी नाही केलं, पण तुमचे ग्रामपंचायत आहे, ZP सदस्य आहे किंवा इतर सर्व जे लोक आहे फक्त निवडून जाण्यापुरतंच काम करणार का? या तालुक्यातील जनतेचं हित कोण पाहणार? हा झाला पुणेगावचा प्रश्न.
चांदवड तालुक्यातले तापी खोऱ्यात 35 गावं येतात, मग त्या 35 गावांचं पुढे करणार तरी काय? हा एक चांदवड तालुका अन्याय आहे. त्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी तरुण वर्गाने 1 सप्टेंबरला एक मीटिंग ठेवली, सर्वपक्षीय मीटिंग ठेवली. सर्वपक्षीय मीटिंगमध्ये पाणी सर्व नेत्यांनी सांगितलं की एक पाणी प्रश्न पाणी संघ चांदवड तालुका पाणी प्रश्न संघर्ष समिती स्थापन करा. त्याप्रमाणे आम्ही 35 जणांची तालुक्यातील प्रत्येक पक्षाचा एक कार्यकर्ता, शेतकरी तसेच पत्रकार बंधू यांची अशी 35 जणांची समिती गठीत केली. त्या समितीमार्फत आम्ही चांदवड तालुक्यातील सर्व नेत्यांशी गाठ घेऊन त्यांचं मार्गदर्शन केलं. चांदवड तालुक्यातील खरा प्रश्न काय आहे, पाठीमागे काय झाले हे सगळं समजून घेतलं, पुढे काय करायचं हेही मार्गदर्शन घेतलं. त्यानंतर माननीय आमदार, सध्याचे माननीय आमदार, चांदवड तालुक्याचे माननीय आमदार राहुलदादा आहेर यांच्याकडे 9 तारखेला 9 सप्टेंबर 2024 रोजी आम्ही एक निवेदन घेऊन गेलो. चांदवड तालुक्याच्या पाणी प्रश्नावर निवेदन दिलं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की ह्या प्रश्नासंबंधित लवकरच संबंधित अधिकारी व उपमुख्यमंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी आपल्या पाणी संघर्ष समिती व तालुक्यातील प्रमुख नेत्यांची एक मीटिंग घडवून आणू आणि त्या मीटिंगमधून आपण काहीतरी तोडगा काढण्याचा निश्चित प्रयत्न करू. परंतु वेळोवेळी आम्ही गेल्या एक महिन्यापासून पाठपुरावा करतोय, आमदार साहेबांचा कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद येत नाही असं आम्हाला समजल्यानंतर आम्ही 2 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजता पाणी संघर्ष समितीची मीटिंग घेतली आणि यावरती निर्णय घेतला की कुठलाही आमदारांसहित तालुक्यातल्या कुठल्याही नेत्यांनी आपला पाणी प्रश्नावर ठोस असा पुरावे त्या माहिती शासन दरबारी आपला प्रश्न पोहोचवला. त्यामुळे आम्ही चांदवड तालुका संघर्ष समिती येत्या सोमवारी 7 ऑक्टोबर 2024 रोजी एक दिवशी लक्षणीय उपोषण करत आहे. शासन दरबारी हा आवाज पोहोचवण्यासाठी हे आवश्यक होतं. तरी चांदवड तालुक्यातील सर्व जनतेला विनंती की येत्या सोमवारी आपण येथे उपस्थित राहून आपला पाणी प्रश्न सोडवण्यासाठी सरकार दरबारी आवाज उचलायचा आहे.
चांदवड तालुका पाणी संघर्ष समिती गेल्या 2 महिन्यापूर्वी स्थापना झाली. तालुक्याचे जे सिंचनाचे प्रश्न आहे पाण्याचे, ते पूर्णपणाने दुर्लक्षित आहे. वेळोवेळी त्या त्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले, परंतु ते अपुरे. आज जी काही पाणी वाटप चालू आहे गोदावरी आणि तापी खोऱ्यामध्ये. त्याच्यामध्ये आज जी समितीने माहिती संकलन केलेली, त्याच्यामध्ये चांदवड तालुक्याचा जवळजवळ उल्लेख नाही, त्या धरणांमध्ये पाणी वाटपामध्ये समावेश नाही, हा होणे गरजेचं आहे. आणि हे सगळे पाण्याचा वाटा चांदवडला मिळाला पाहिजे, याच्याकरता चांदवड तालुका संघर्ष समितीची स्थापना झालेली आहे. भविष्यामध्ये येणारं शासन आणि सध्याचे लोकप्रतिनिधी यांच्यामार्फत ही चळवळ उभी राहावी आणि चांदवड तालुक्यातली दुष्काळी जनतेचा प्रश्न मिटावा या दृष्टीनं ही संघर्ष समिती भविष्यामध्ये काम करील. येत्या 7 तारखेला या समितीमार्फत हे आंदोलन व्हावं, सर्व समाजामध्ये सर्व लोकांकरता ही चळवळ उभी राहावी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.